माता पिता ते सखा देवा तेन विज्ञानंत पूजन भवे न भवे.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले सात आणि इथं आता दिवाबत्तीचा टायमिंग झाला आहे. तर आता दिवाबत्ती करून घेते. तर आजचं रुटीन असणार आहे इव्हनिंगचं रुटीन, जे की मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफि नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला आता इथं दिवाबत्ती करते. अन्वीसुद्धा आहे माझ्यासोबत. तिचं चाललेलं आरती म्हणायची, कधी शुभम करोती म्हणते, कधी काय लक्षात येईल तेव्हा ते क म्हणत असते. आणि मला म्हणत होती मी मम्मी अगरबत्ती लावते पण चटका लागायचं भीती वाटते, त्यामुळे म्हटलं मीच लावते, अन्वी तू शुभम करोती म्हण तोपर्यंत. तर चला आता दिवाबत्तीसुद्धा झालेली आहे आणि व्हिडिओलासुद्धा सुरुवात केली. तर आज होता सोमवार, तर खाली गेलते भाजी वगैरे आणायला आणि भाजीसुद्धा घेऊन आले. ए, दोन दिवसाची भाजी घेऊन आले आज, कारण म्हटलं आता फ्रीजसुद्धा आहे, दोन दिवस दोन दिवस किंवा तीन दिवस गेले तर परत जास्त दिवसाची काय आणून ठेवणार नाही, फक्त एक दोन दिवसाचे असले म्हणजे बरं पडतं, सारखं सारखं खाली जावं लागत नाही भाजीसाठी. तर चला आता दिवाबत्तीसुद्धा करून घेतली आणि आता इथं बघा भाजी आणलेली आहे, ते व्यवस्थित असे ठेवते फ्रीजमध्ये. आणि फुलंसुद्धा आणलेत उद्याच्या फु पूजेसाठी. उद्या मंगळ म्हणजे आज सोमवार आहे. तर इथं बघा मेथीची भाजी, आता मेथी मेथीची भाजीसुद्धा खूप स्वस्त झाली, दहा रुपयाला एक गड्डी भेटते. तर अन्वीला आज प्यायचा होता संत्र्याचा ज्यूस, त्यासाठी ऑरेंजसुद्धा घेऊन आले. आणि हा गल्ला एक आणलेला आहे, मातीचा आहे, पिगी बँक अन्वीसाठी घेतली. अन्वीचं चाललेलं मम्मी मला घे. आणि ह्याच्यात काय होतं माहिती आहे का, जरी आपण पैसे टाकले तरी परत नंतर काढता येत नाही, ते फोडल्याशिवाय काय पर्याय नसतो. आणि दुसरं जे असते पिगी बँक वगैरे, त्यातून पैसे काढता येते, त्यामुळे पैसे काही व्यवस्थित असे साठले जात नाहीत. माझ्याकडून तर तसंच होतं. आणि अन्वीचं सुद्धा मम्मी काढ मम्मी काढ तिचं चालूच असते, थोडेसे पैसे साठले की तर तिचं चाललेलं पैसे टाकायचे. माझ्या पर्समध्ये चिल्लर घेतली आणि त्याच्यामध्ये टाकत होती. तर आता फ्रीजमध्ये मी अजून काही मला हे आणायचे बॉक्स वगैरे आणायचे भाज्या वगैरे ठेवण्यासाठी, तर त्यामध्ये कशा भाज्या फ्रेश राहतात. तर आता जे काही होते ते वांगी वगैरे टोमॅटो हे आणलेले तर फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि पटपट अशा भाज्या निवडते, कारण मेथीसुद्धा निवडायची आहे, गवार आणलेली आहे, गवारसुद्धा निवडायचे तोडायचे आहे. आणि हे पावटासुद्धा आणलेला आहे. तर ते सगळं आता एकदाच करून ठेवते. पण अन्वीला काय आता दम निघ नाही, ते काय म्हटली मम्मी तू नंतर भाजी निवड, आधी मला ज्यूस बनवून दे. तर हा मी ज्यूसर मी ऑनलाईन मागवलेला आहे, फक्त एक्क्याण्णव रुपयाचा आहे आणि खूप छान आहे. पहिल्यांदाच असा यूज केला पण खूप छान ज्यूस वगैरे निघतोय, कारण असं ऑरेंज वगैरे सोलायला टाईम जातो, परत मुलांनासुद्धा व्यवस्थित असं खाता येत नाही. तर त्यापेक्षा हा ज्यूसर खूप छान आणि ज्यूससुद्धा व्यवस्थित असा निघत होता त्यातला. तर इथं आता अन्वी म्हणत होती मम्मी मी करणार, तर म्हटलं अन्वीला मी पहिल्यांदा मी करते आणि नंतर तू कर. तर चला आता हे धुवून घेतलं अगोदर, कारण फर्स्ट टाईम यूज करते त्याला. आणि आता पुसूनसुद्धा घेते आणि आणि आधी अन्वीला ज्यूस बनवून देते आणि बाकीचं माझं काम करून घेते. त्याशिवाय अन्वीला काय अन्वी काय मला काम करून देणारच नाही. तिचं सारखं मम्मी चल बनव, मला प्यायचं आहे, मला भूक लागले. लहान मुलांचं आवडीचं असले की त्यांना खूप भूक लागते आणि भाजी चपाती असली की म्हणते मला भूक नाही. तर आता बघत होते खराब वगैरे अस आहे का, कारण काय होतं कधी कधी किडेसुद्धा असतात. मी एक दोन वेळा बघितलं, त्यासाठी म्हटलं आता अगोदर नीट बघावं आणि नंतर ज्यूस त्याचा हे करावं, कारण जास्त पिकलेले असते त्यामध्ये किडे असतात, त्यासाठी बघत होते. तर बघा बघू शकताय अशा पद्धतीने व्यवस्थित असा ह्याच्यातला ज्यूस निघतोय. आणि आता अन्वीसुद्धा करत आहे. अन्वीची खूप घाई चाललेली, ती तिच्यासाठी हे ज्यूसर मी मागवले ऑनलाईन, कारण बरं आहे एक्क्याण्णव रुपयेमध्ये काय येतं आणि हे बरं पडते आपल्याला. ज्यूस ऑरेंज किंवा कलिंगड परत डाळिंब वगैरे ह्याचा आपण ज्यूस ह्याच्यामध्ये काढू शकतो. तर चला अन्वीला सुद्धा देते प्यायला. तर बघू शकता एका संत्र्याचा एवढा ज्यूस निघालेला निघालेला आहे आणि अगदी छान असा. तर चला तिला प्यायला देते आणि माझंसुद्धा आवरून घेते. तर चला आता इथं भाजी निवडते आणि मी इथं व्हिडिओ शूट करत होते. तर पावटासुद्धा सोलून ठेवायचा आहे, गवारीच्या शेंगासुद्धा मोडते आणि मेथीची भाजीसुद्धा निवडायला नाही म्हटलं तर ह्याला एक तास जाईल. तोपर्यंत अन्वीलासुद्धा आता होमवर्क करायला बसवते, कारण खाली गेलं की टाईम जातो. नाही म्हटलं तर एक तास गेला, सहाला गेले ते सात वाजेपर्यंत घरी आले, त्यामुळे तिचा होमवर्क वगैरे राहिलेलं. तर आता तिलासुद्धा होमवर्क करायला बसवते आणि माझ्यासुद्धा भाज्या मी निवडून घेते, म्हणजे की नंतर स्वयंपाक वगैरे करायला बरं पडेल आणि पाणीसुद्धा ये येईल आठ वाजता. तर हिचं बघा इथं काय चालेल, असा ड्रेस घातला की तिला गळ्यातलं वगैरे घालावं लागतं, तिला खूप आवडतं. तर असं असतं माझं इव्हिनिंगचं रुटीन, जे की मी भाज्या वगैरे निवडेपर्यंत आणि सुद्धा होमवर्क होतो आणि जे काही येत नाही ते तिला सांगावं लागतं. त्यापेक्षा तिच्यापाशी बसूनच ती होमवर्क केलेला ग करून घेतलेला बरं पडतं. तर झालेल आता भाज्या वगैरे निवडून आणि तुम्ही बघू शकता आठ वाजून पाच मिनटं झाले. तर आता पाणीसुद्धा आले आणि पाणी भरल्यानंतरच मग मी स्वयंपाकाला लागते, कारण जेवण आमचं लेट असतं, दहा साडेदहा वाजते जेवायला, त्यामुळे काय एवढ्या लवकर काय मी स्वयंपाक करत नाही. तर आता वाजलेल्या साडेनऊ आणि साडेनऊ वाजता मी स्वयंपाकाला लागले. तर तुम्ही म्हणसाल एवढं उशीर काय केलं, तर शेजारी एका ताईंचं उद्यापन होतं, स्वामीचरित्र सारामृत म्हणजे पारायण त्यांनी केलं होतं एकशे आठ वेळा, त्याचं उद्यापन होतं. तर तिकडं त्यांनी मला सवासणीसाठी बोलवलेलं. तर तिकडं नाही म्हटलं तर एक तास गेला आणि नंतर मग आता इथं आल्यानंतर म्हटलं आता स्वयंपाक करावा. मीठ वगैरे संपलेलं, धना पावडर ही संपलेलं, तर आता ते ओतून ठेवावे, कारण सकाळचं होत नाही, सकाळचं खूप घाई गडबड होते आणि तिचा टिफिन परत तिच्या पप्पाचा वगैरे, त्यामुळे खूप घाई होते. तर आता होता टायमिंग, अजून काही हिचे पप्पा आले नव्हते, तर तोपर्यंत म्हटलं पटपट असा स्वयंपाक बनवा. आणि स्वयंपाकसुद्धा एवढा काही बनवायचा नव्हता, कारण अन्वी आणि मी तिकडूनच जेवण करून आलतो. फक्त आता तिच्या पप्पासाठी एक भाकरी भात आणि भाजी म्हटलं पावट्याची भाजी बनवावी रश्याची, तर तीच चाललेलं माझं. तर आता शेंगदाणेसुद्धा भाजून ठेवायचेत, कारण शेंगदाण्याचा कूट संपलेला, तर आता शेंगदाणेसुद्धा भाजून ठेवते. आणि हाच रोजचा टायमिंग असतो आमच्या जेवणाचा, दहा वाजेपर्यंत, दहा साडेदहा वाजता आम्ही जेवण करतो. त्यामुळे काय एवढा उशीर पण नव्हता, पण जरा लवकर स्वयंपाक झाला म्हणजे पटपट असं आपल्याला भांडी वगैरे घासता येतात. तरीसुद्धा आता काय पटपट आवरते, कारण थोडाच स्वयंपाक करायचा होता. आणि बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई ते टायपोड कुठून घेतला, लिंक द्या. तर त्या ते टायपोड मी दुकानातूनच घेतलेलं आहे, मोबाईल शॉपिंगमधून, त्यामुळे त्याची लिंक वगैरे काय माझ्यापाशी नाही. पण त्याच्या कंपनीचं नाव आहे डिजिटेक आणि खूप छान आहे. आतापर्यंत तर अजून काहीसुद्धा झालं नाही. तर चला शेंगदाणे वगैरे भाजले, भातसुद्धा शिजला. एका छोट्या पातेल्यामध्ये त्यांच्यासाठी फक्त भात शिजू घातला, म्हणजेच की कुकर वगैरे खराब होणार नाही. तर आता तो सुद्धा शिजलेला आहे आणि एका साईडला भाजीसुद्धा शिजले. तर आता एकच भाकरी बनवायची आहे. तर चला आता इथं बाजरीची भाकरी बनवत होती. आणि खरंच तुम्ही सर्वजण मला खूप छान सपोर्ट करता. एक दिवस व्हिडिओ नाही आला तर लगेच विचारता, ताई व्हिडिओ का आला नाही, व्हिडिओची वाट बघतोय. तर हे तुमच्या कमेंट ऐकून खरंच मला छान वाटतं. पण एक एक दिवस काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ काय टाकावा आणि काय हे करावं हेच समजत नाही. त्यासाठी एका दिवशी मी सुट्टी घेत असते, जेणेकरून मला सुद्धा निवांत होतं. कारण व्हिडिओ एडिटिंग शूट करायचा म्हटलं की बराच टाईम जातो आणि त्यामुळे काही समजत नाही उद्या कोणता आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायचा. तर असाच तुमचा कायम माझ्यासोबत सपोर्ट राहू द्या आणि तुम्हाला अजून काय व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत जा, जेणेकरून मला सुद्धा समजेल की व्हिडिओ तुमच्यासाठी कोणता घेऊन यायचा काय. आणि असा सपोर्ट राहू द्या. आपलं आता पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होतीलच काही दिवसात आणि ते एक सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला अजून एक छान असा ब्लॉग तुमच्याबरोबर घेऊन येणार आहे. तर ते कोणता असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता भाकरी वगैरे बनवून घेतली. एकच भाकरी बनवायची होती, त्यामुळे काही जास्त वेळ लागला नाही आणि आता स्वयंपाकसुद्धा झाला आहे. तर आता हिच्या पप्पाला जेवायला वाढते आणि माझं मी पटपट असं आवरते. तर झालेलं आहे ह्यांचंसुद्धा जेवण आणि तिथून काही व्हिडिओ कंटिन्यू नाही केला, कारण त्यांना नाही व्हिडिओमध्ये यायला आवडत त्यामुळे. तर आता त्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता मी पटपट असं Kitchen क्लीन करून घेते, जेणेकरून सकाळीसुद्धा आपल्याला निवांत आणि प्रसन्न वाटतं. तर थोडंसं फ्रीज मोठं असल्यामुळे किंवा काय मला असं जरा गर्दी गर्दी झाल्यावानी वाटते Kitchen मध्ये, पण आता ते कसं नवीन नवीन आहे त्यामुळे सवय लागेपर्यंत असंच होणार. कारण अगोदर कसं माझं Kitchen मोकळं असायचं आणि आता फ्रीज ठेवल्यामुळे जरा अवघडल्यासारखं वाटते, पण आता सवय झाल्यानंतर नाही काय वाटायचं. तर चला जे काही भाजी वगैरे शिल्लक होती ती एका छोट्या छोट्या भांड्यात काढून घेतली आणि बाकीची सर्व भांडी मी घासायला टाकली, कारण एकदा भांडी घासली म्हणजे निवांत, परत ते मोठमोठी भांडी तसेच गॅसवरती किंवा Kitchen वरती ठेवायला कसं तरी म्हणजे वेगळंच वाटतं. आणि सकाळचं मग त्यामध्येच मला स्वयंपाक वगैरे करावं लागतं, त्यासाठी मग आता सर्व भांडी घासलेली बरी पडतात, जेणेकरून Kitchen सुद्धा आपलं सु म्हणजे मोकळं राहील. आणि काय होतं, एक कढई असल्यामुळे तीच कढई मला सकाळच्या भाजीला वगैरे वापरावी लागते, कारण एवढी काही भांडी नाहीत माझ्याकडे, त्यामुळे जेव्हा जेव्हा स्वयंपाक केलं की मी घासून काढते आणि नंतर तीच सकाळी भांडी वापरत असते. तर असं आहे. तर चला जे काही भांडी होती ती मी घासून घेतली आणि आता Kitchen वाटा क्लीन करून घेते. तर हा टायमिंग झाला, आता नाही म्हटलं तर सा साडेदहा पावणे अकरा झाले. तर आता हे सर्व आवरून घेते आणि कपड्याच्या घड्यासुद्धा घालायच्या राहिलेत, कारण मी भाजीला गेल्यानंतर एक तास जातोच, त्यामुळे प कपडे मी तशीच काढून बेड बेडवरती टाकलेली संध्याकाळी भाजीला जायच्या अगोदर, कारण संध्याकाळी कपडे बाहेर नसावे असं म्हणतात. तर मग आल्यानंतर म्हटलं घडी घालावी, तर आल्यानंतर काही झालंच नाही, त्यामुळे आता घालावी लागणार आहेत. आणि अन्वीसुद्धा आता जेवण वगैरे करून तीसुद्धा झोपी गेली, कारण आज खूप लेट झाला आणि ती काही दुपारचं झोपत नाही, त्यामुळे ती संध्याकाळचं खूप लवकर झोपते. आणि दुपारचं झोपवायची म्हटलं तर ती झोपते, मी झोपवल्यानंतर ती झोपेन, पण काय होतं माहिती आहे का, दुपारचं झोपली ना ती संध्याकाळचं झोपायला खूप लेट करते आणि मग संध्याकाळचं लेट झाला झोपायला की सकाळचं तिला तिची झोप होत नाही आणि मग सकाळचं जो उठताना सकाळचं स्कूल वगैरे असले की मग तिला खूप त्रास होतो आणि मग किरकिर करते. त्यासाठी मग मी दिवसभर तिला काय खेळायचं वगैरे ती खेळून देते आणि मग ती बरोबर अशी दमून जाते आणि मग जेवण वगैरे केलं की लगेच झोपते. तर झालेलं आहे आता Kitchen क्लीन करून आणि तुम्ही बघू शकताय Kitchen क्लीन झाल्यानंतर किती छान असं प्रसन्न वातावरण होतं. आणि आता चला बाहेरसुद्धा घासणी वगैरे ठेवली साबण ही, आणि जेणेकरून सुकून जाते आणि आतमध्ये ठेवली की सुकत नाही, त्यामुळे साबणसुद्धा खूप वेस्ट होते त्यासाठी. तर चला आता एकदा स्प्रे मारून घेते आणि एकदा सुक्या कपड्याने कोरडं करून घेते क Kitchen, जेणेकरून चिलटं वगैरे बसत नाही, काही पाण्याचे डाग वगैरे असले ते सुद्धा निघून जातात किंवा फोडणी वगैरे देताना आपल्याकडून तेल वगैरे उडलं जातं फोडणीतून, तर ते सुद्धा निघतं. तर चला आता Kitchen सुद्धा व्यवस्थित असं पुसून घेतले आणि छान असं तर भांडीसुद्धा आणि पिंपसुद्धा घासून घेतलं, कारण सकाळचं काय होत नाही, पटपट काम आवरावं लागतं. त्यासाठी आता रिकामं झालं तर आज घासून ठेवलं, जेणेकरून रात्रभर चांगलं सुकेल आणि मोकळा राहील आणि नंतर सकाळचं पाणी वतता येईल त्याच्यामध्ये. तर चला आता खालचीसुद्धा फरशी थोडीशी काही पाणी वगैरे पडतं भांडी वगैरे घासताना, त्यामुळे थोडंसं नुसतं पुसून घेणार आहे सुक्या कापडाने, ओल्या कापडाने वगैरे पुसत नाही बसणार. तर आता तेच पुसून घेतलं की झालं आता किचनमधलं. आणि आता पटकशिनी कपड्याच्या जे काही घड्या आहेत बेडवरती पसारा तो आवरून घेते, जेणेकरून सकाळचं कसं काम आपल्याला हे करावं का ते करावं हे क कळत नाही. आणि टिफिन वगैरे असलं की आपल्याला स्वयंपाकाला लागावं लागतं सकाळचं आंघोळ वगैरे केली की, त्यामुळे इकडे असाच पसारा राहतो. त्यासाठी म्हटलं आता पटकशिनी आवरून घ्यावं. जे काही कपडे सुकलेले होते ते सर्व मी कपड्यांच्या घड्या घातल्या आणि जे काही कपडे धुवायचे होते ते एका साईडला टाकले. आता खाली जाताना कपडे दोघींनी पण चेंज केलती, त्यामुळे ते कपडे एक्स्ट्राचे एक एक ड्रेस पडले पण तो सुद्धा साईडला ठेवला, जेणेकरून सकाळी धुवायचे म्हटले की आपल्याला शोधात शोधावं लागणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला माझं इव्हिनिंगचं रुटीन आवडलं असेल. जर रुटीन आवडलं असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक काम झोपायच्या अगोदर करत असते की रोज गजर लावायचं, कर कारण काय होतं कधी कधी जागसुद्धा येत नाही, त्यामुळे खूप धावपळ होते. त्यापेक्षा आधीच गजर आहे चालू असतो तरी चेक करायचा. तर तुम्ही बघितलंच असेल आता किती वाजले. तर चला साडे अकरा वाजत आले. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.